नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मंत्रिमंडळ विस्तारानंतर नाराजीची ठिणगी. तानाजी सावंतनंतर भाजपचा कट्टर समर्थक आमदार अधिवेशन सोडून घरी परतला. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्यातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरच्या राजभवन येथे संपन्न झाला. महायुतीच्या एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र शपथविधीनंतर आता नाराजी नाट्याचा खेळ सुरू झाला आहे. तानाजी सावंतनंतर भाजपचा कट्टर समर्थक आमदार अधिवेशन सोडून घरी परतल्याचं समजतंय. मंत्रिपद न मिळाल्याने महायुतीतील काही नेते नाराज आहेत. तानाजी सावंत यांना मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने ते काल राजभवनात फिरकलेच नाहीत. आता त्यांच्या पाठोपाठ आमदार रवी राणा नाराज होऊन अधिवेशन सोडून अमरावतीला परतल्याची माहिती आहे. भाजपचे पाच आमदार असले तरी जिल्ह्याला एकही मंत्रिपद नसल्याने राणा दाम्पत्य कमालीचं नाराज झाल्याचं सांगण्यात येत आहे. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार कृष्णा खोपडे यांना मंत्रिपदाची संधी न मिळाल्यामुळे पूर्व नागपूरमध्येही भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहेत. रविवारी रात्री शपथविधी संपल्यानंतर मोठ्या संख्येने कार्यकर्ते कृष्णा खोपडे यांच्या घराजवळ गोळा झाले होते. त्यांनी भाजपमधील संघटनात्मक पदाचा राजीनामा देण्याचा सामूहिक निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडे राणा समर्थकाकडून सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे. मंत्रिमंडळातून पत्ता कट झाल्याने महायुतीत मंत्रिपद डावललेल्या आमदारांच्या नाराजीची ठिणगी पडली आहेत. त्यामुळे हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या नाराजी नाट्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.